राधे हुकुम कृष्णाचा रस्ता बंद केला तुमचा. राधे हुकुम कृष्णाचा रस्ता बंद केला तुमचा. आहे देव तो देवांचा, कायदा पेंड्या सुदामाचा. आहे देव तो देवांचा, कायदा पेंड्या सुदामाचा.
हुकुम कृष्णाचा पेंड्या कायदा तुमचा. पेंड्या हुकुम कृष्णाचा पेंड्या कायदा तुमचा. आहे हुकुमशाहीचा तो आम्ही नाही मानायचा. आहे हुकुमशाहीचा तो आम्ही नाही मानायचा.
हुकुम कृष्णाचा रस्ता बंद केला तुमचा. राधे हुकुम कृष्णाचा रस्ता बंद केला तुमचा. गोकुळचे दही दूध तुम्ही देता का बाजारा? गोकुळचे दही दूध तुम्ही देता का बाजारा? आम्ही सारे चौघडे आहे उभे गवाटेला. राधे गोरस घेऊन तुम्ही कशा जाणार बाजारा? राधे गोरस घेऊन तुम्ही कशा जाणार बाजारा?
पेंड्या हुकुम कृष्णाचा पेंड्या कायदा तुमचा. पेंड्या हुकुम कृष्णाचा पेंड्या कायदा तुमचा. आहे हुकुमशाहीचा तो आम्ही नाही मानायचा. आहे हुकुमशाहीचा तो आम्ही नाही मानायचा.
राधे हुकुम कृष्णाचा रस्ता बंद केला तुमचा. राधे हुकुम कृष्णाचा रस्ता बंद केला तुमचा.
ए सुदामा, ए अरे बोबड्या, शी, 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 शी करतो. झालं नाचून झालं?
कायदा सांगून झाला.
ए, कायदा सांगून झाला.
हॅलो, हे पहा, आमच्या मावशीसाठी बक्षीस आलं आहे. समीर शिंदे, समीर शिंदे उर्फ मुख्यमंत्री यांच्याकडून या मावशीसाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने त्यांचं नाव घ्यायचं आहे. समीर शिंदे.
शिडीवर शिडी बत्तीस शिडी, शिडीवर शिडी बत्तीस शिडी. समीरराव ओढतात बिडी आणि मी लावते काडी.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अरे बोबड्या, कायदा सांगून झाला.
हा झाला.
आता तिला सांग, आमच्या कायद्याप्रमाणे तुला इथं बसलाच पाहिजे.
काय सांगायचं आहे? हा एवढाच ना सांगतो बरोबर मी आता.
अरे एवढाच जा लवकर.
ए मावते, आमच्या कायद्याप्रमाणे तुला इथं बसायलाच हवं.
हा.
हा
या मेल्यांच्या कायद्याने न बसता आपण थोडा वेळ जमलो म्हणून बसलो.
तुम्ही तसा पण बसा.
ए, ए, अरे अरे बोबड्या, कायद्यानच
बस तू बस, तू बस. हा हा ए मावते, कायद्यानच. ए गवळणीनं काय देणार?
हा?
अगं ए तू तू काय देणार?
तूच खरं डोक्यावर पडलेला आहे ते. अरे अरे बोबड्या, तू काय घेणार?
अरे थांब. त्या दर्जून देणार ते मी थाणार.
तुला खाल्ल्यास थोडं पुरलं नाही, मुटकं पाडून खाल्लंस तर.
हा, अजून हवले तेवढं पुरणार नाही.
ए आता चला, आपण कृष्णदेवाला सांगूया तुम्ही सांगितलेली कामगिरी आम्ही पूर्ण केली.
हा हा बरं तसा थांबू. चला तर चला चला ग पोरीनो.
चला तर. चला तर. चल तर मावशी.
पेंद्या सुद्धा मला सांगितलेली कामगिरी अजूनही अपुरी दिसत आहे. आपणच त्यांना जाऊन विचारावे. गवळणींनो थांबा.
आपल्याला म्हणतात कोण?
भगवान विष्णूचा आठवा अवतार.
भगवान विष्णू असे नसतात.
मग राधे कसे असतात?
शंखचक्र, गदापद्म असे चतुर्भुज रूप असते.
राधे, हे सध्या कलियुग असून मी आठवा अवतार असा धारण केला आहे की त्या दुष्ट कंसाच्या वधासाठी.
मग आपला जन्म कुठं सांगा.
ऐक तर. गेला हरी कुण्या गावा, कोणाला नाही कसा ठावा, वाचवी गोकुळात पावा.
पहिला अवतार मत्स्य धरिला ग पहिला अवतार राधे मत्स्य धरिला.
पहिला अवतार मत्स्य धरिला, पहिला अवतार मत्स्य धरिला, शंखचूडाला वरदिला.
दुसरा अवतार राधे कुर्म धरिला ग दुसरा अवतार राधे कुर्म धरिला.
दुसरा अवतार कूर्म धरिला, दुसरा अवतार कूर्म धरिला, पृथ्वीचा भार पाठीला.
तिसरा अवतार राधे वराह मी धरिला ग तिसरा अवतार राधे वराह मी धरिला.
तिसरा अवतार वराह धरिला, तिसरा अवतार वराह धरिला, हिरण्यकश्यपाचा वध केला.
चौथा अवतार राधे नरसिंह धरिला ग चौथा अवतार राधे नरसिंह धरिला.
चौथा अवतार सिंह धरिला, चौथा अवतार सिंह धरिला, हिरण्यकश्यप वधिला.
पाचवा अवतार राधे वामन धरिला ग पाचवा अवतार राधे वामन धरिला.
पाचवा अवतार वामन धरिला, पाचवा अवतार वामन धरिला, बळीला पाताळी रगडिला.
सहावा अवतार राधे परशुमी धरिला ग सहावा अवतार राधे परशुमी धरिला.
सहावा अवतार परशु धरिला, सहावा अवतार परशु धरिला, सहस्रार्जुन वधिला.
सातवा अवतार राधे राम अयोध्येला ग सातवा अवतार राधे राम अयोध्येला.
सातवा अवतार अयोध्येला, सातवा अवतार अयोध्येला, लंकापती रावण वधिला.
आठवा अवतार राधे कृष्ण धरिला ग आठवा अवतार राधे श्रीकृष्ण धरिला.
आठवा अवतार कृष्ण धरिला, आठवा अवतार कृष्ण धरिला, दुष्ट कंसाचा वध झाला.
आठवा अवतार राधे कृष्ण गोकुळाला ग आठवा अवतार राधे कृष्ण गोकुळाला.
राधे, अशा तऱ्हेने झाले माझे बालपण. अशील दान घ्या आणि मागे फिरा.
देवा, आम्हाला आशीर्वाद माहित नाही.
ऐक तर, गाईपासून दूध, अरण्यापासून आवळा आणि समुद्रापासून मीठ याशिवाय आशीर्दान वेगळे नाही. जा, तुम्हाला रजा आहे.